नमस्कार, मी अमृता स्वागत करते तुमचं माझ्या चॅनलवरती. तर आज गुरुवार होता आणि गुरुपुष्पामृत योग होता. म्हटलं साईबाबांच्या मंदिरात जावं, केंद्र तर नाही आहे जवळ स्वामींचं, मग चाललो होतो. तर व्हिडिओ बघत राहा. आणि संध्याकाळची दिवाबत्ती पण झाली, इथे करून घेतली होती. म्हटलं यायला लेट होईल, त्यामुळे दिवा वगैरे लावून घेतला. तर इथे येते आता जार भरून घ्यायचा होता म्हणून जार घेतला होता सोबत. आणि सचिन इथे गाडी काढत होते, मुलं पण गाडीत बसले होते. तर मी पण आता बसून वगैरे घेते आणि निघालो मंदिरात जाण्यासाठी. तर जाताना आम्हाला दत्त महाराजांचं मंदिर लागलं, मग तिथे पण दर्शन वगैरे घेतलं आणि निघालं दर्शन वगैरे घेऊन पुढे. तर मस्त असा व्ह्यू झालेला होता. तीन दिवस खूप असा पाऊस होता, मग आज काही पाऊस नव्हता म्हणून बाहेर निघालो होतो. तर इथे आलो आहे मंदिरात साईबाबांच्या. तर साईडला मस्त असे स्टॉल लागले होते कपड्यांचे वगैरे असे. तर इथं सचिन गाडी पार्किंगसाठी जागा बघत होते, तर गाडी वगैरे लावून झाली पार्किंगला आणि निघालो आतमध्ये जाण्यासाठी मंदिरामध्ये. तर इथे आतमध्ये आलो मंदिरामध्ये आणि पाय वगैरे धुवून घेतले. तर मस्त असं साईबाबांचं मंदिर होतं इथे, प्रति शिर्डी म्हणून बोलतात इकडे. आणि आलो आतमध्ये, पण आतमध्ये मला कॅमेराला अलाउड नव्हतं, कॅमेरा फोटोशूट वगैरे करायला, शूटिंग घ्यायला. तर इथे मग दर्शन वगैरे घेतलं साईबाबांचं. आणि इथे साईडलाच नवीन मंदिर झालं होतं हनुमानांचं आणि गणपती बाप्पाचं. तर इथे मुलांचे फोटो वगैरे काढले आणि इथे समर्थाची कशी नोटंकी चालली फोटो काढताना. तर हे पण शनिदेवांचं पण नवीन नवीनच मंदिर झालं होतं आत्ताच. तर तिथे दर्शन वगैरे घेतलं आणि अन्न अन्नछत्रामध्ये जेवण वगैरे होतं म्हणून जेवण जेवण घरी जायचं होतं. मग तिकीट काउंटरवरून तिकीट वगैरे काढलं आणि निघालो आतमध्ये अन्नछत्रामध्ये जाण्यासाठी. तर मस्त होतं तिथे. जेवणासाठी लाईन वगैरे लागली होती, जेवण वगैरे घेतलं. जेवण वगैरे झालं आणि निघालो आता बाहेर मंदिराच्या. तर निघालो घरी जाण्यासाठी. तर चला, असा होता माझा आजचा दिवस. बाय.